गुरुजी रामकृष्ण हरी. आणि आज एक्क्याण्णव वर्ष पूर्ण होऊन ब्याण्णव वर्षात तुम्ही पदार्पण करताय, तर या एक्क्याण्णव वर्षाच्या एवढ्या प्रदीर्घ प्रवासाबद्दल मागे वळून पाहताना तुम्हाला काय वाटतं नेमकं?
होय.
ह्या ह्याचं आतापर्यंतच्या प्रवासाचं काय गमक किंवा कशाचं तुम्हाला आनंद समाधानाच्या गोष्टी कुठल्या?
आनंद समारंभाच्या जर गोष्टी सांगायच्या झाल्या किंवा मला आता जे हे वय प्राप्त झालं आणि विचार चांगले प्राप्त झाले, याचं कारण जर मी त्या कारणाचा विचार करू लागलो तर मी साधारणपणे मराठी तिसरीत असताना माझ्या वडिलांनी नरसोबाच्या वाडीला नेलं आणि तिथं मला रामचरित्र संक्षिप्त हे दिलं आणि मला ते रामचरित्र वाचताना इतका आनंद वाटला, पुन्हा पुन्हा ते रामचरित्र वाचू लागलो आणि ते रामाचा त्या चरित्राचा परिणाम खरोखर माझ्यावर चांगल्या रीतीनं झाला. आणि आमचे वडील हे इथं दर श्रावण महिन्यामध्ये आमच्या घरी ग्रंथ लावायचे आणि ग्रंथा वाचणारे लोक लोकसुद्धा चांगलेच यायचे.
हं. ग्रंथ.
केशव सखाराम पाटील, महादेव पाटील, धोंडीराम यल्लाप्पा पाटील अशी माणसं रामाविषयी किंवा पांडवांच्या विषयी, सन्ना नानाथांच्या विषयी ते निरनिराळ्या गोष्टी सांगायचे, म्हणजे त्या ग्रंथातल्या. आणि त्या ऐकल्यानंतर खरोखर माझ्यावर फार चांगला परिणाम झाला.
हं.
आणि मी शाळा शिकत असतानासुद्धा अधूनमधून ते रामचरित्र वाचत असे आणि ग्रंथ वाचन, ग्रंथ ऐकणं, त्या ऐकण्यालासुद्धा मी जात होतो आणि त्याचाच खरोखर परिणाम झाला.
बरोबर.
आणि हायस्कूलचं शिक्षण घेण्यासाठी म्हणून ज्यावेळेला मी कोल्हापुरात राहिलो त्यावेळेला कोल्हापुरातसुद्धा मला हायस्कूल जे मिळालं ते चांगलं हायस्कूल मिळालं, म्हणजे ब्राह्मण परंपरेचं, आणि त्यातले शिक्षकसुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचे होते आणि त्याचाही परिणाम माझ्यावर झाला.
हं. हं.
चंद्रकांत पाटगावकरांच्यासारखे शिक्षक होते, साने गुरुजींचे बरोबर चार वर्षे होते ते, आणि त्याचा परिणाम माझ्यावर झाला आणि त्या विद्यापीठ हायस्कूलचाही परिणाम झाला.
हो.
आणि त्यांनी चांगल्या पुस्तकांचे मला म नावं सांगितली आणि ती पुस्तकं वाचल्यानंतर तो अधिकच परिणाम झाला. आणि म्हणून तिथून आल्यानंतर हायस्कूलचं शिक्षण पूर्ण करून आल्यानंतरसुद्धा मी माझं वाचन काही कमी केलं नाही आणि मला लोकसुद्धा चांगले भेटले, गावंसुद्धा चांगली मिळाली आणि त्या गावातल्या लोकांचे परिणामसुद्धा माझ्या मनावर झाले, माझ्या वागण्यावर झाले.
थांब, बोल नाही. हां.
आणि तिकडून आल्यानंतर मला असं वाटलं की आपण मंदिरामध्ये, विठ्ठल मंदिरामध्ये आपण जावं आणि ते ऐकावं.
हां. हां. हां.
पहिल्यांदा मी गेलो त्यावेळेला ते ऐकायला मिळालं नाही असं नाही, परंतु थोडे दिवस ते ऐकल्यानंतर मला असं वाटू लागलं की आपण आता ते ग्रंथ वाचायला हरकत नाही. आणि त्यामुळं ते मी ग्रंथ वाचायला सुरुवात केली, त्यांचा अर्थ सांगायला सुरुवात केली आणि त्यामुळं तिथं संख्यासुद्धा वाढली ऐकणाऱ्यांची.
हो.
नाहीतर चार पाच लोक फक्त येत होते विठ्ठला मंदिरामध्ये.
हं.
आणि त्या लोकांना, ऐकणाऱ्या लोकांना माझं इतकं आवडलं की त्यांची संख्या वाढली ऐकणाऱ्या लोकांची आणि जवळजवळ वीस पंचवीस लोक येऊ लागले.
हं. श्रोत्यांची. वा.
असा त्याचा परिणाम झाला. आणि त्याचाही परिणाम माझ्या मनावर असा झाला की जर लोकांच्यावर एवढा परिणाम होतो ग्रंथ वाचनाचा, ग्रंथ ऐकण्याचा, तर खरोखर आपण त्या ग्रंथात जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे त्याप्रमाणे आपण वागण्याचा प्रयत्न करावा. आणि त्याप्रमाणे मी वागण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळं खरोखरच माझं प्रवचन ऐकणारे लोक हळूहळू वाढायला लागले आणि तुमच्यासारखे लोकसुद्धा अधूनमधून येऊ लागले आणि कायमच येऊ लागले ते ऐकल्यानंतर.
हं. होय.
असा परिणाम झाला. आणि आतासुद्धा मला असं वाटतं की खरोखर विठ्ठल मंदिरामध्ये लोकांनी जावं आणि ते प्रवचन ऐकावं आणि त्याप्रमाणे नामस्मरण करावं.
हां.
नामस्मरणाचं फार महत्त्व आहे.
बरोबर.
नामस्मरणामुळं आयुष्य वाढतं. एकनाथ महाराजांनी भ एकनाथ भागवतामध्ये नामस्मरणाचं इतकं चांगलं महत्त्व सांगितलेलं आहे की खरोखर प्रत्येक माणसानं जर नामस्मरण केलं तर खरोखर त्याचं आयुष्य वाढेल, असे माझ्या मनात आशा निर्माण झालेली आहे आणि ते आशा खरो खरी आहे.
हो.
म्हणून लोकांनी नामस्मरण करावं आणि ग्रंथांचं वाचन करावं, श्रवण करावं आणि ती सवय सोडू नये. त्यामुळे त्यांचं आयुष्य वाढेल, त्यांच्या आयुष्याला वळणसुद्धा चांगलं लागेल.
हं.
म्हणून याच्या त्यांनी कधी करू नये, त्यांची स संगत सोडू नये ग्रंथांची आणि नामस्मरणाची.
हां, बरोबर आहे. बरोबर.
एवढी माझी इच्छा आहे.
वा वा, छान छान. तुम्हाला खूप शुभेच्छा गुरुजी. मस्त, अगदी चांगलं, बरोबर आहे. संत साहित्य आणि संत कृपा आणि देवकृपा, ईश्वरकृपा ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
स देवकृपा महत्त्वाची आहे.
आणि चांगल्या प्रकारे शिक्षकी सेवा पार पडल्यानंतर सुद्धा समाज शिक्षक म्हणून तुम्ही मंदिराकडे बघितलं, शिक्षक आणि समाज शिक्षक हा प्रवास कौतुकास्पद आहे.
होय, बघितलं. होय.
खूप शुभेच्छा. Thank you.